आईनं लोणी किती काढले बघा. <clears throat> किती किती असेल गई?
अरे चांगलं ही दीड दोन किलो लोणी आहे.
होय ना?
अं,
आई काय मिक्सरवर आपण बारीक करतो तसं नाही केलं, हे हातानच काढलेस का काय?
हे काय रवीनं हलवलंय रवीनं.
रवीनं हलवून आमच्या आईनं लोणी केवढं बघा, पातेलं केवढं मोठं आहे ते. हे बघा, <laughs> घरात सगळं रिनोव्हेशनचं काम चालू आहे. सगळा राडा आहे घरात असा सगळं, ही सोडून सगळी कामात आहे ती. <laughs> आणि आमच्या आईनं कामात काम काढून किती लोणी काढले बघा, मोठ्याच्या मोठं. हे बघा, दोन्ही हातात धर हो. हा, ही आता बारक्या पातेला, पातेला लय मोठा आहे. तुम्ही साईज बघून सांगा किती कि, किती किलो लोणी असेल ही. बघा हे लोणी किती आहे, या पुढे जरा दाखवायचं. <laughs> आता ही कडवल्यानंतर ना किती लोणी होईल याचं एक अंदाजे तुम्ही कमेंट करून सांगायचं किती होईल. आता एका हातात मला दोन हातात लागणार. आंबट आहे का ताग आहे याचं?
नाही,
नाही, ताग आंबट नाही पण याचं
आंबट आहे की म्हणजे असं मध्यम आहे, लय नाही. तर ही मी हाटल्यावर कापडा घातला, ही दही लावले दुसरं.
मीडियम लय ना. आणि ही ही काय ही दही लावलंय दुसरं वेगळं काही.